अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी. विनंती करते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
मी करणार आहे. आता आपण या दोन थोर व्यक्तींचे विचार, त्यांचे कार्य, त्यांच्या जीवनातील काही प्रसंग याबाबत ऐकूया. माझा वर्गमित्र समर्थ आपले विचार मांडेल.
सन्मान्य व्यासपीठ आणि माझ्या मित्रांनो, आज मी महात्मा फुले यांच्या कार्याबद्दल बोलणार आहे. मुलींसाठी शाळा सुरू करताना महात्मा फुले यांना अतोनात कष्ट सहन करावे लागले, पण तरी ते आपल्या पण तरी ते आपल्या प्रयत्नां त्यांच्या प्रयत्नां प्रयत्नांमुळे आज स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले झाले आणि स्त्रिया शिक्षित होऊन आपल्या कुटुंबाबरोबरच आपल्या कुटुंबाबरोबरच देशाच्या विकासाला हातभार लावत आहेत. अशा या महात्म्याला अभिवादन करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.
धन्यवाद समर्थ. माझ्या वर्गातल्या मैत्रिणींना गीत गाण्यास मंचावर आमंत्रित करते.
सुज्ञानाचा निर्मळ झरा भीमासारखा माणूस खरा. सुज्ञानाचा निर्मळ झरा भीमासारखा माणूस खरा जन्मा येईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? मानापानाला कधीच नाही चुकून हा पापणारा. मानापानाला कधीच नाही चुकून हा पापणारा. धनराशीला पाहून कधी कर्तव्य ना चुकणारा. धनराशीला पाहून कधी कर्तव्य ना चुकणारा. वादळातली समाज नौका, वादळातली समाज नौका विना हिलाविल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? असा पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का? असा पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का? सुज्ञानाचा निर्मळ झरा भीमासारखा माणूस खरा. सुज्ञानाचा निर्मळ झरा भीमासारखा माणूस खरा जन्मा येईल का?
माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? असा पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का? असा पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का?
यानंतर माझी वर्गमैत्रीण प्रीती आपले विचार मांडेल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब यांचे मूळ नाव भीमराव होते. वडील रामजी व्यासंगी व शिक्षणाविषयी आस्था असणारे होते. म्हणून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब यांना शिक्षण घेण्यासाठी सदैव प्रोत्साहन दिले. त्यासाठी त्यांनी अपार कष्ट केले. डॉक्टर बाबासाहेब यांच्या प्रगतीकडे त्यांचे बारीक लक्ष असायचे. वडिलांचा विचारांचा पगडा आंबेडकर यांच्यावर होता. वाचनामुळे त्यांना मनन व चिंतन करण्याची सवय जडली. कुशाग्र बुद्धिमत्ता, उत्तुंग ज्ञान, अखंड वाचन यामुळे ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार झाले. अशा या कर्तृत्ववान घटनेच्या शिल्पकाराला अभिवादन करून मी माझ मी इथेच थांबते.
धन्यवाद प्रीती. यानंतर मी सौरभला आपले विचार मांडण्यास पुढे पुढे बोलवत आहे.
नमस्कार, माझे नाव सौरभ महेश कोळी. मी आज तुम्हाला ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी सांगत आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांना आपण महात्मा म्हणतो, कारण त्यांनी समाजासाठी, देशासाठी प्रचंड कार्य केले. सत्यशोधक समाजाची स्थापना केली. विधवा विवाहास प्रोत्साहन दिले. सर्व अनाथालय काढले. सर्वांनी शिकावे या तळमळीने अहोरात्र केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना यांनी शिक्षणाचे महत्त्व ओळखून मिलिंद व सिद्धार्थ कॉलेजची स्थापना केली. वसतिगृह निर्माण करून विद्यार्थ्यांचा विद्यार्थ्यांची राहण्याची सोय केली. पुस्तकांसारखा दुसरा मित्र नाही असा आपल्याला त्यांनी संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. या दोन व्यक्ती आपल्यासाठी दीपस्तंभ आहेत. त्यांचे मननपूर्वक अभिवादन करून माझे दोन शब्द थांबवतो.
धन्यवाद सौरभ. यानंतर मी इयत्ता सहावीतील माझ्या मैत्रिणींना गीत गाण्यास मंचावर आमंत्रित करते.
स्त्री जातीच्या मुक्ती जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले हो. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले हो. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले हो. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले हो. संख्या मुलींची वाढली, शाळा पोरींची काढली. संख्या मुलींची वाढली, शाळा पोरींची काढली. तेव्हापासून शिकू लागल्या गोरगरिबांच्या मुली हो. तेव्हापासून शिकू लागल्या गोरगरिबांच्या मुली हो. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले हो. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले हो. पुरुषांच्या बरोबर महिलाही आघाडीवर. पुरुषांच्या बरोबर महिला ही आघाडीवर. सावित्रीबाईंची पताका उंच या गगनी डुले ग. सावित्रीबाईंची पताका उंच या गगनी डुले ग. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले हो. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले हो. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले हो. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले हो. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले हो. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले हो.
धन्यवाद. आता मी आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांना विनंती करते की त्यांनी आपले विचार मांडावे.
सर्वप्रथम मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवल्याबद्दल मी तुमचे खूप आभार मानते. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रत्येक भारतीयासाठी एक आदर्श व्यक्तिमत्व होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासूनच खूप हुशार होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सत्याच्या मार्गावर चालणारे खरे मार्गदर्शक होते. त्यांचे जीवन आपल्या सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी आहे. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, हे त्यांच्या कृतीतून आपल्याला नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवले. आता मी महात्मा ज्योतिराव फुले यांच्याबद्दल बोलणार आहे. महात्मा फुले हे एक महान समाजसुधारक आणि विचारवंत होते. त्यांच्यामुळे मुली शाळेला जाऊ शकतात. त्यांनी आपल्या बायकोला म्हणजेच सावित्रीबाई फुले यांना लिहायला वाचायला शिकवले. त्यांच्यामुळे मुली शाळेला जातात. त्यांच्यामुळे आज त्यांच्यामुळे मुली प्रत्येक क्षेत्रात खूप पुढे आहेत. त्यांच्याबद्दल किती बोलावे तेवढे कमीच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जायचं, कार्ड ओपन करायचं आणि जाताना नाही कार्ड बंद करायचं. आणि वैशिष्ट्य असं होतं, आंबेडकर त्या ग्रंथालयामध्ये असायचे, अभ्यास करायला जायचे आणि ते काय करायचे, पुस्तक घ्यायचे, सगळे आपल्या टेबलवर सगळे पुस्तक घ्यायचे, वाचत बसायचे. त्या ग्रंथालयामध्ये खायला बंदी होती. तर यांना आपण जर त्या जेवणाच्या वेळेत जर आपण बाहेर गेलो तर आपण वाचायला मुकतोय, ही भावना त्याच्या मनात होती. त्यांनी आयडिया केली. एक म्हणजे असं आयडिया करूया आपण, ते जाण्याआधी दुसऱ्या दिवशी त्यांनी काय केलं, दोन्ही खिशामध्ये ब्रेड बिस्किट वगैरे आज खिशामध्ये घालून गेले, तिथं गेले. आज मी काय थांबणार नाही आणि वाचत बसले असे. ग्रंथालयामध्ये वाचन चालू होतं, ठराविक वेळ निघून गेली, सर्वजण निघून गेले, तसंच पुस्तकं होती. मग शेवटचा जो शिपाई होता त्यांना आलं आणि त्यानं काय केलं, ते लॉक केलं आणि निघून गेला. पण आंबेडकर रात्रभर वाचन चालू होतं त्यांचं, लक्षात ठेवा, रात्रभर वाचन करत होते, वाचन चालू होतं. आणि दुसऱ्या दिवशी जी सफाई करणारी कामगार आहे, ज्यावेळी ती आली आणि आल्यानंतर लक्षात ठेवा, आल्यानंतर ती साफ करू लागली. आणि साफ करताना आंबेडकरांचं टेबल असं होतं, पुस्तक चारी बाजूला होते, साफ करता करता ती पुस्तक पडली. मग आम्ही जागे झाले, असं हात केल्याबरोबर ते म्हणजे भूत भूत म्हणून ती बाई पळून गेली बाहेर. तो कोण आत आहे म्हणले, आंबेडकर म्हणले नाही मी भूत नाही, मी माणूसच नाही म्हणले. म्हणजे ह्यातून एक तत्व यायचं आहे, वाचण्याची आवड कमी होऊ लागलेली आहे आपल्याला.
ते अंगीकारले पाहिजे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बघितल्यानंतर मला तो प्रसंग खूप आवडतो. वाचनासाठी त्याने संपूर्ण जीवन लक्षात ठेवा. दादरला एक त्यांचं ग्रंथालय मी बघितलेलं आहे. सामनामध्ये असताना नाही, दादरला एक ग्रंथालय आहे, ते राहत होते, त्यांचं जे राहत होते त्याला ग्रंथालय केले. त्या ग्रंथ घरामध्ये सगळी पुस्तकं अशी मांडलेली आहेत. आपण काय करतो, कोणत्याही नेत्याचं जयंती समारंभ असेल, पुण्यतिथी असू दे, काही असू दे, आपण फक्त हार घालतो आणि हार घातल्यानंतर संध्याकाळी आपण आपल्या कामाला निघून जातो. पण तुम्ही लक्षात ठेवा, ह्या पुढं ज्या आपण जयंती साजरी करतो, पुण्यतिथी साजरी करतो, त्या नेत्याचा एक गुण आपण जवळपास जाण्याचा प्रयत्न करा. ही महामानव आहेत, फुले पण महामानव आहे. आता मी जास्त बोलत नाही, मला इथं बोलवलं, माझा सत्कार केला, याबद्दल धन्यवाद.
नंतर आपल्या प्रशालेतील ज्येष्ठ अध्यापिका सौभाग्यवती कोळसे मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
आपल्या प्रशालेचे मान्य मुख्याध्यापक श्री शिंदे सर, बालसभेचे अध्यक्ष आणि तुमचे विशेष शिक्षक Namrata suryawanshi मॅडम आणि आपण सर्व विद्यार्थी विद्यार्थी, आजची तुमची बालसभा अतिशय उत्कृष्ट झाली. खूप सुंदर असं मुलं बोलली आणि या वयात एवढं सुंदर बोलताय म्हणजे तुमची तयारी उत्तम आहे आणि यापुढेही अतिशय उत्कृष्ट आहे असेल. आणि तुमच्या वर्गाकडून आमच्या सगळ्यांच्या बऱ्याचशा अपेक्षा आहेत, त्या तुम्ही पूर्ण करालच. पण आता सरांनी जसं सांगितलं की ह्या महामानवांची आपण जयंती पुण्यतिथी वगैरे साजऱ्या करतो, पण त्यांच्यातला एखादा किमान एखादा गुण तरी आपण घेण्याचा प्रयत्न करावा. विद्वान सर्वत्र पूजते. आता आंबेडकरांची जर जयंती जर आपण बघितलं तर इतर देशांमध्ये, विविध देशांमध्ये साजरी केली जाते. आणि ज्ञान हे असं आहे की आपल्याकडून कोणी हिरावून घेऊ शकत नाही. बाकीची संपत्ती असेल, काही असेल, ती कमी जास्त होऊ शकते, चोरीला जाऊ शकते, पण ज्ञान मात्र चोरीला जाऊ शकत नाही. आणि आपल्या ज्ञानाच्या बळावरती आपण आपल्याला हवं ते मिळवू शकतो. आणि विद्वान व्यक्तीला सर्वत्र मान मिळतो. भले तुम्ही व्यावसायिक असाल, तुमच्याकडे पैसा असेल म्हणून तुमची समाजामध्ये प्रतिष्ठा थोडीफार असेल, पण जर तुम्ही विद्वान असाल तर निश्चितच तुम्ही कुठेही गेलात तर तिथं तुम्हाला मान सन्मान जो मिळतो तो विद्येमुळेच मिळत असतो. त्यामुळं आपण उच्च विद्या विभूषित झालं पाहिजे. म्हणजेच आपण असा संकल्प करावा किंवा आपलं असं काहीतरी ध्येय असावं की ज्यामुळे आपली नव्हे तर आपल्या आईवडिलांची, आपल्या शाळेची सुद्धा मान उंचावली जाईल.
आणि तुम्ही जर एखादं ध्येय ठेवलं तर त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला खडतर परिश्रम करावे लागतील. आता ह्या महामानवांची उदाहरणं जर घेतली, सरांनी सांगितलं ते अठरा अठरा तास अभ्यास करत होते. फक्त चुरमुरे फुटाणे खाऊन त्यांनी अभ्यास केलेला आहे. बाकीच्या गोष्टी गौण आहे. अभ्यास महत्त्वाचा आहे किंवा ज्ञान मिळवणं महत्त्वाचं आहे. अनेक विषयांमध्ये त्यांनी म्हणजे मास्टरी केलेली आहे, पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं आहे. पण हे हा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवायचा आहे. आणि वाचन, सरांनी सांगितलं आता की वाचन महत्त्वाचं आहे. आता आपण श्यामची आई पुस्तक किती जणांनी वाचलंय?
मॅडमचा उपक्रम आहे.
जर ज्यांनी वाचलं नसेल, मॅडमचं युट्यूब चॅनल आहे, मॅडम रोज एक कथा सांगतात, ती ऐका तुम्ही.
मॅडम.
ती ऐकली तरी सुद्धा म्हणजे तुम्हाला कळेल की बाबा श्याम कसा होता किंवा तो कसा वागायचा, एक आदर्श मुलगा कसा असावा. आणि त्यातून उद्याचा एक भावीचा नागरिक, उद्या तुम्ही देशाचे आधारस्तंभ आहात आणि तुमच्यामध्ये चांगले गुण हे आता या वयातच रुजले जातात.
तालीम चालू आहे, तालीम काय?
तेव्हा मधमाशीसारखं आपण आपल्याला प्रत्येकाकडून जे जे घेता येईल ते घेण्याचा प्रयत्न करावा. आपली आपली आपल्याला मानवी स्वभाव कसा आहे, आपल्याला दुसऱ्याच्यातले दोष पटकन दिसतात, बरोबर आहे की नाही? पण माणूस हा सद्गुणांचा पुतळा नाही, त्यामध्ये चांगले वाईट हे गुण असणारच आहे. आपण फक्त काय निवडायचं, समोरच्यात जे काही चांगलं आहे ते घेण्याचा प्रयत्न करायचा, वाईटाकडे दुर्लक्ष करायचं, आपला चष्माच बदलायचा. म्हणजेच काय, आपली नजर बदलायची, समोरच्याकडे जे चांगलं आहे ते आपल्याला घेता येते का बघायचं आणि आपल्याला स्वतःला जितकं परिपूर्ण करता येईल तितकं करण्याचा प्रयत्न करायचा. हार्डवर्क is necessary हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला आयुष्यात यश पाहिजे असेल तर तुम्हाला अपार कष्ट करावे लागतील, तिथं कुठलाही शॉर्टकट नाही. जेव्हा तुम्ही खडतर परिश्रम कराल तेव्हा निश्चितच मग ते तुम्ही जे ध्येय ठरवाल ते कदाचित कठीण जरी असलं तरी सुद्धा तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकता. त्यासाठी सातत्य पाहिजे, अपार कष्ट करण्याची तयारी पाहिजे आणि हे गुण आपल्यात असावे किंवा ते यावे आणि भविष्यामध्ये मग निश्चितच आपण यशस्वी व्हाल. फार काही मी बोलत नाही, फक्त जितकं चांगलं शिकता येईल. आता आपण बघतोय बाहेर किंवा आपल्याच आजूबाजूला की ज्या गोष्टी चालल्या आहेत, आपण आता मोबाईल वगैरे याचा वापर किती करावा आणि करायचा झाला तर तो चांगल्या गोष्टीसाठी करावा. त्याचा त्याचा सुद्धा आता जग आपल्या हातामध्ये आलेलं आहे, पण त्यातून नेमकं काय घ्यायचं, दोन्ही वर्सेस कला आपण चांगलं निवडावं. आणि जेव्हा आपण वाढदिवस वगैरे साजरे करतो तेव्हा बाकीच्या गोष्टी भेट देण्यापेक्षा एकमेकांना पुस्तकं द्यावी. अशी एक होता कार्वर वगैरे या वयात तुम्ही वाचायला हरकत नाही. कार्वर किंवा सांडपट्टी अशी बरीचशी पुस्तकं आहेत किंवा बाबासाहेब आंबेडकरांचं साहेब हे जे पुस्तक आहे उद्धव ठाकरेंचं खूप सुंदर आहे. तुम्ही अशी पुस्तकं वाचा आणि निश्चितच जेव्हा तुमचं वाचन तेव्हा काय होणार आहे, तुमचं ज्ञान वाढणार आहे किंवा एखाद्या समस्येतून कसा मार्ग काढायचा हे आपल्याला वाचनाने सुद्धा कळतं. तेव्हा आधी छोटी छोटी पुस्तकं वाचा, गोष्टीची पुस्तकं वाचा, नंतर वैचारिक वाचायला हरकत नाही. आणि मला तुम्ही इथं बोलवलं त्याबद्दल तुमचे, मॅडमचे, सरांचे आभार.
धन्यवाद मॅडम. आता आभार प्रदर्शन कोण करेल?
नमस्कार. आज आपण आपल्या वर्गाच्या आज आपण आपल्या वर्गाची बालसभा घेतो. या बालसभेत आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय श्री पी एम कांबळे सर, तसेच को आपल्या अध्यापिका कोळसे मॅडम व आपल्या शाळेतील कला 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 अध्यापक शिंदे सर हे सर्व अध्यापक व अध्यापिका उपस्थित राहिले, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. हा कार्य या कार्यक्रमाच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थान माझा वर्गमित्र सोहम व प्रमुख पाहुणे म्हणून गौरी तंगडी यांनी या दोघांनीही आपले स्वीकारले, याबद्दल या दोघांचेही आभार मानतो. आमच्या वर्गातील सोह आमच्या वर्गातील सौरभ, समर्थ व प्रीती या स या दो या सर्वांनीही आपल्या थोर नेत्यांविषयी आपले विचार मांडले, याबद्दल यांचेही आभार. तसेच या या कार्यक्रम कार्यक्रमाच्या तयारीसाठी आपल्या शाळेतील शिपाई मामांनीही आम्हाला खूप मदत केली, याबद्दल त्यांचेही आभार. तसेच सुंदर वर्ग सजावट, रे रे रांगोळी रेखाटन व फलक लेखन करणाऱ्या कुमारी मृदुला, पूर्वा, वैष्णवी व सिद्धी या सर्वांचेही आभार मानतो. तसेच हा बाल ह्या बालसभेचे कार्यक्रम मार्गदर्शन व हे सर्व सर्व मार्गदर्शन करणाऱ्या आमच्या मराठीच्या अध्यापिका सौ सौ सौ.